विद्यार्थी मित्रो, आपण इयत्ता सातवीतील चौथ्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. प्रकरणाचं नाव आहे angles and pairs of angles, म्हणजेच कोन व कोनांच्या जोड्या. या प्रकरणाचा अभ्यास करताना आपण इयत्ता पाचवी सहावीमध्ये जे काही शिकलेलो आहे त्याचं थोडंसं रिव्हिजन म्हणजे उजळणी घेणार आहोत. आणि त्यासाठी इथे एक कोन काढलेला आहे, त्या कोनाबद्दलची माहिती काय असते ते आपल्याला बघायची आहे. या ठिकाणी जो कोन काढला आहे त्या कोनाचं पहिल्यांदा आपल्याला शोधायचं आहे नाव, नेम ऑफ the angle म्हणजेच कोनाचे नाव. तर कोनाचे नाव कसं लिहायचं, तर एका बिंदूपासून सुरुवात करून दुसऱ्या बिंदूपर्यंत असं आपल्याला कोनाचं नाव लिहायचं आहे. म्हणजे कोन ए बी सी अशा प्रकारे त्या कोनाचं नाव लिहिता येईल. अँगल ए बी सी असं त्याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. दुसऱ्या प्रकारे देखील आपण त्याला नाव देऊ शकतो, कोन सी बी ए म्हणजेच अँगल सी बी ए असं त्याला म्हणता येईल. Name of its vertex, vertex याचा अर्थ शिरोबिंदू, शिरोबिंदूचे नाव. आता ह्या कोन ज्या बिंदूपासून सुरुवात होतोय त्यालाच आपण व्हर्टेक्स म्हणजे शिरोबिंदू असं म्हणतोय. तर या ठिकाणी हा जो बिंदू दिसतोय, बिंदू बी, हा व्हर्टेक्स आहे, म्हणजे तो या कोनाचा शिरोबिंदू आहे. Name of its arms, arms म्हणजे भुजा, भुजांची नावे आपल्याला शोधायची आहेत. म्हणजे भुजा म्हणजे बाजू, या कोनांच्या बाजू कोणत्या आहेत त्या कोनांच्या बाजूंची नावं आपल्याला शोधायची आहेत. आता या बाजू कोनाच्या दोन बाजू दिसत आहेत, पण त्याचं नाव कसं लिहायचं, तर त्याचं नाव काही भौमितिक आकृत्या आपण या अगोदर शिकलेलो आहे त्यांचाच वापर करून आपण नाव लिहिणार आहोत. म्हणजे या कोनाच्या बाजूचं नाव लिहिताना शिरोबिंदूपासून सुरुवात होते, म्हणजे बी ए असं या बाजूचं नाव आहे. किरण बी ए, इंग्रजीमध्ये त्याला रे बी ए असं म्हटलं जातं. किरण ही जी बाजू दिसते ती एक किरण आहे. त्याप्रमाणे दुसरी बाजू देखील एक किरण आहे, बी सी, किरण बी सी, रे बी सी असं त्याला म्हटलं जातं. त्यानंतर name of the points marked on its arms, म्हणजे भुजांवर दाखवलेल्या बिंदूंची नावे. आता या भुजांवरती कोणकोणते बिंदू दाखवलेले आहेत, तर आपल्या या ठिकाणी आकृतीमध्ये तीन बिंदू दिसत आहेत, बिंदू ए, बिंदू बी आणि बिंदू सी. हे तीनही बिंदू त्या कोनाच्या भुजांवरती आहेत, म्हणून angle A, angle B and angle C असे या तीन भुजांची नावं आपण या ठिकाणी लिहिलेली आहेत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे कोनाचा अंतर्भाग व बाह्य भाग, the interior and the exterior of the angle. Interior म्हणजे अंतर्भाग, अंतर्भाग म्हणजे आतील भाग आणि एक्सटेरियर म्हणजे बाह्य भाग, बाह्य भाग म्हणजे बाहेरील भाग.
आता हा जो कोन काढला इथं आपण, याचं नाव आहे अँगल पी क्यू आर, म्हणजे कोन पी क्यू आर. या क्यू हा त्याचा शिरोबिंदू आहे. Q P and Q R, these are two sides or arms of that angle. आता या कोनाच्या अंतर्भागामध्ये कोणकोणते बिंदू आलेत, तर या कोनाच्या अंतर्भागामध्ये हा जो भाग दिसतोय, हा आतला जो भाग आहे तो हा कोनाचा अंतर्भाग आहे, इंटेरियर ऑफ the angle. आणि या बाजूला जो भाग दिसतोय तो भाग आहे तो कोनाचा बाह्य भाग, म्हणजे एक्सटेरियर ऑफ the angle अशा प्रकारे आहे. मग या ठिकाणी आपल्याला काही बिंदू दिसत आहेत. कोणकोणते बिंदू दिसत आहेत, तर कोनाच्या अंतर्भागामध्ये दिसत आहेत बिंदू सी आणि बिंदू E, point C and point E. These two points are in the interior of that angle. आणि काही बिंदू हे कोनाच्या बाहेर दिसत आहेत, म्हणजे बिंदू ए आणि बिंदू B, A and B, these two points are exterior of the angle, म्हणजे हे कोनाच्या बाहेरील बिंदू दिसत आहेत. पण अजूनही काही बिंदू दिसत आहेत या बाजू आकृतीमध्ये, तो दिसतोय बिंदू डी. आता हा बिंदू डी नक्की कोठ कोठे आहे, तर बिंदू डी हा कोनाच्या भुजांवर दाखवलेला बिंदू आहे. मग जर जरी त्याचं नाव आतमध्ये लिहिलेलं आपल्याला दिसत असेल तर तो ॲक्च्युअल बिंदू जो आहे तो या बाजूवरती आहे, म्हणून त्याला the point is on the point on the arms of that angle अशा प्रकारे म्हणता येईल की हा जो डी बिंदू आहे तो कोनाच्या भुजांवरती आहे, तो कोनाच्या अंतर्भागात देखील नाही आणि बाह्य भागात देखील नाही. अशा प्रकारे interior and exterior of the angle आपण पाहिलेला आहे. त्यानंतर पुढचा भाग आहे तो म्हणजे संलग्न कोन, ॲडजेसंट अँगल्स. ॲडजेसंट अँगल्स म्हणजेच काय, तर संलग्न कोन असं त्याला मराठीमध्ये म्हटलं जातं. त्यालाच लगतचे कोन असं देखील म्हणतात. लगतचे म्हणजे शेजारी. आता इथं दोन कोन दिसत आहेत आपल्याला. कुठले कुठले दोन कोन दिसत आहेत, तर अँगल एक्स वाय एम म्हणजे हा एक कोन दिसतोय, अँगल एक्स वाय एम म्हणजे कोन एक्स वाय एम, आणि दुसरा कोन दिसतोय तो कोन झेड वाय एम म्हणजे हा कोन दिसतोय, अँगल झेड वाय एम. हे दोन कोन आपल्याला दिसत आहेत आणि एक्स वाय झेड असा पण कोन दिसतोय, पण त्याचा आपण विचार करणार नाही आहोत. तर या दोन कोनांमध्ये जर बघितलं आपण तर Y M and Y M, Y M ही जी एक भुजा आहे ती सामायिक भुजा आहे. वाय हा त्याचा शिरोबिंदू आहे, दोन्ही कोनांचा शिरोबिंदू वाय आहे. वाय एम ही एक सामायिक भुजा आहे जी दोन्ही कोनांमध्ये आहे, पण या कोनांच्या अंतर्भागात एकही बिंदू सामायिक नाही. म्हणजे या कोनाचा अंतर्भाग वेगळा आहे, या कोनाचा अंतर्भाग वेगळा आहे. These two angles are having different interiors. X Y M is having different interior and Z Y M is also having different interior. दोन्ही कोनांच्या अंतर्भागांमध्ये एकही बिंदू हा सामायिक नाही. हे दोन्ही कोन एकमेकांच्या शेजारी आहेत आणि म्हणून त्यांना संलग्न कोन असं म्हणतात.
आता याची व्याख्या जर आपण बघायला गेलो, two angles which have a common vertex, Y हा व्हर्टेक्स आहे, two angles which have a common vertex and a common arm and separate interiors are said to be adjacent angles. म्हणजेच काय, तर ज्या दोन कोनांचा शिरोबिंदू सामायिक असतो व एक भुजा सामायिक असते व त्यांचे अंतर्भाग विभिन्न असतात, अशा कोनांना संलग्न कोन असं म्हटलं जातं. आता इथं आपण वेगवेगळ्या प्रकारचे संलग्न कोन काढू शकतो, पण या ठिकाणी एक्स वाय एम आणि झेड वाय एम ह्या दिसणारे जे दोन कोन आहेत ते संलग्न कोन आहेत, एकमेकाच्या चिकटून असलेले कोन आहेत, एकमेकाच्या.